नगर तालुक्यातील देहरे व पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे मागासवर्गीयांवर झालेल्या अन्याय अत्याचाराप्रकरणी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल असताना आरोपींना तत्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले आहे. तर जिल्ह्यात वारंवार मागासवर्गीयांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराचा निषेध नोंदविण्यात आला आहे. या उपोषणात लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, मरा कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर जगधाणे, नामदेव चांदणे, सीताराम शिरसाट, राजाराम काळे, लखन साळवे, नवनाथ जाधव, अनिकेत जाधव, नंदू जाधव, शिवाजी जाधव, किरण शिरसाट, मनोज शिंदे, किशोर शिंदे, मनोज वालेकर आदी सहभागी झाले होते. तिसगाव येथे ड्रोन कॅमेराद्वारे सकाळी शौचास गेलेल्या लहान मुली व महिलांचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आले आहे. सदर व्यक्तींना विचारणा केली असता त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. सकाळी शौचास गेलेल्या महिलांची शूटिंग घेऊन त्यांची बदनामी करण्याचा आरोपींचा उद्देश होता. या प्रकरणात कोणत्याही आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. आरोपीची पत्नी नायब तहसीलदार असल्याने आर्थिक देवाणघेवाण होऊन तपास अधिकारी आरोपींना अटक करत नसल्याचा आरोप लहुजी शक्ती सेनेच्या वतीने करण्यात आला आहे. देहरे येथील प्रकरणात पानटपरी बाजूला हटवल्याचा राग येऊन मागासवर्गीय युवकांची पानटपरी नुकसान करून त्याला जातीवाचक शिवीगाळ करून दमदाटी करण्यात आली. टपरीच्या आतमध्ये ठेवलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे देखील नुकसान झाले. या प्रकरणी MIDC police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नसून आरोपी गावात खुलेआम फिरत असून मागासवर्गीय पीडितांना त्यांच्यापासून धोका असल्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करून त्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे.
लहुजी शक्ती सेना अहमदनगर जिल्हा शाखेच्या वतीनं पाथर्डी येथील जे काही महिलांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न सदरील गावगुंडांनी केलेला आहे, त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. त्याचबरोबर डेरे तालुका अहमदनगर येथील क्रांती सूर्य क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या आदर्शाने काम करणारे तेथील समाज बांधव नवनाथ भाऊ जाधव यांच्या टपरीची मोडतोड करून त्या ठिकाणी असणारे समाजाचं दैवत लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची तोडफोड करून तेथीलही गुन्हा दाखल असून ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल असून आरोपी आज त्या गावामध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने गावभर फिरत आहे. तर आमची या ठिकाणी SP साहेबांना विनंती आहे, डेरे व पाथर्डी येथील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी ही लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं मागणी आहे.
अण्णाभाऊ साठे स्मारक समिती अध्यक्ष.
दिनांक 27/1/2024 रोजी पाथर्डी या ठिकाणी ते तिसगाव या ठिकाणी महिला शौचालय गेल्या असताना समोरचे आरोपी यांनी कॅमेऱ्याद्वारे याची शूटिंग केली, मातंग समाजाचा अपमान केलेला आहे. यांची तक्रार त्या ठिकाणी दाखल आहे, परंतु पोलीस या ठिकाणी कुठलीही कारवाई करत नाही. आरोपी अद्यापही फरार आहे. एक आरोपी शिक्षक आहे, त्याची पत्नी नायब तहसीलदार आहे. त्यामुळे शासनाचा दबाव त्या ठिकाणी होतोय आणि त्यांना अटक होत नाही. जोपर्यंत 4 आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत लहुजी शक्ती सेनेचं उपोषण हे चालू राहणार आहे. दुसरी घटना अशी की डेरे तालुका नगर या ठिकाणी नवनाथ जाधव यांची पानटपरी आहे, परंतु समोरच्या व्यक्तीला हे दाखवलं नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी या पानटपरीच्या समोर दुसरी पानटपरी उभी केलेली आहे आणि नवनाथची यांची टपरी फोडून अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा फुटलेला आहे. त्यामुळे महामानवाची विटंबना झाल्यामुळे आरोपीला ताबडतोब अटक करावी अशी.
क्रांतिकारी जय लहुजी. दिनांक 27/1/2024 रोजी तिसगाव या ठिकाणी काही गाव गुंडांनी आमच्या मातंग समाजाच्या महिलेवर सकाळी शौचालयावर जात असताना ड्रोन कॅमेऱ्याने शूटिंग काढून त्यांच्यावर विनयभंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
विनयभंग ॲट्रॉसिटी अंतर्गत झालेला आहे.
तरी त्यांच्यावर पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये सदर आरोपीवर गुन्हे दाखल आहेत, तरी पोलीस या ठिकाणची दिरंगाई करत आहे, त्यांना करत आहे. तरी माझी या प्रशासनाला आज या SP कार्यालयासमोर आमचं धरणे आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणच्या पोलीस SP साहेबांना विनंती आहे की त्या आरोपीवर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करा, अन्यथा महाराष्ट्रभर लहुजी शक्ती सेना उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी येऊन फक्त देत आहे. आणि पाथर्डी पोलीस स्टेशनने जर त्यांना लवकरात लवकर अटक नाही केली तर महाराष्ट्रभर लहुजी शक्ती सेनेचं उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, अशी मी त्यांना नम्रपणे.